सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Satpur police station येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त व भारतीय एकता दिनानिमित्त रन फॉर युनिटी, एक दौड देश की एकता और अखंडता के लिए या उद्देशाने आज दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता सातपूर पोलीस ठाणे येथून प्रारंभ होऊन सातपूर गाव पपाया नर्सरी ते सातपूर पोलीस स्टेशन येथे समारोप करण्यात आला. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, पोलीस निरीक्षक ट्रॅफिक शहर वाहतूक शाखा Tushar Adhu, P S I Rahul Nalkande, Rakesh Nyayade, Manoj Daifale, police अंमलदार विलास गीते, भगवान शिंदे, दत्तू गायकवाड, सुनील लोर, सागर गुंजाळ, सातपूर महिला अंमलदार कर्मचारी तसेच त्र्यंबकराज अकॅडमी व मिशन खाकी तसेच सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी अधिक माहिती दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik शहर पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली रन फॉर युनिटी या उपक्रमाअंतर्गत Trimbakraj academy,
Good morning.
good morning cricket club, Satpur गावातील सर्व ग्रामस्थ, पोलीस मित्र आणि सातपूर पोलीस ट्रॅफिक डिव्हिजन या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी रन फॉर युनिटी हा उपक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे आणि हिरहिरीने आपल्या सह सहभागामुळे आमच्या सर्व पोलीस दलातील सर्व मित्रांना रनिंग करण्याची जी आपल्यासोबत संधी मिळाली आणि आपल्या उत्साह पाहून आमच्यातले देखील सर्वांनी आपल्यासोबत तेवढ्याच हिरहिरीने धावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर युनिटी फॉर रन याचा उद्देश असा आहे की एक एकत्रितपणे पुढे जाऊया, युनिटीने पुढे जाऊया आणि विकास करूया. तर त्या अनुषंगाने हा जो उपक्रम होता, या उपक्रमात आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी झालात. आपले पोलीस मित्र फारुख भाई, ट्रॅफिकचे सर आढाऊ सर, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री खैरनार सर आणि सर्व सातपूर पोलीस स्टेशन सर्व अधिकारी, अंमलदार आणि सर्व यांचे सर्वांचे मी सातपूर पोलीस स्टेशन वतीने या उपक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि सर्वांनी यापुढे नेहमी अशाच स्वतःसाठी आणि स्वतःच्या हेल्थसाठी रोज सकाळी युनिटी फॉर मायसेल्फ व रन फॉर मायसेल्फ या अनुषंगाने सर्वांनी स्वतःसाठी थोडं धावावं आणि आपण स्वतःला वेळ द्यावा असा सर्वांनी स्वतः.